जिल्हा परिषदेत आमदार डॉक्टर पंकज भोयर, आमदार राजेश बकाने यांच्या हस्ते एकवीस रुग्णवाहिकेचं लोकार्पण. दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास जिल्हा परिषदेमध्ये आमदार डॉक्टर पंकज भोयर, आमदार राजेश बकाने यांच्या हस्ते एकवीस रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. तब्बल एकवीस नवीन रुग्णवाहिका आरोग्य सेवेत दाखल झाले असून सहा नवीन तसेच पंधरा प्राथमिक आरोग्य केंद्रांना या रुग्णवाहिका मिळणार आहे. यावेळी जिल्हा परिषद सीईओ जितीन रेहमान, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राज पराडकर, आरटीओ अधिकारी अनासनेसह इतर अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी भाजप जिल्हा अध्यक्ष सुनील गफाट, पिपरी सरपंच अजय गौडकर, आरोग्य विभागातील शिंदे, वानखडेसह इतर आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
ॲम्ब्युलन्सची नितांत आवश्यकता असते, कारण आपण अनेक वेळेस बघतो की इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स पोहोचत नाही आणि अनेक वेळा रुग्ण हा त्या ठिकाणी दगावतो. परंतु राष्ट्रीय आरोग्य अभियान याच्या मार्फत आज या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जवळजवळ एकवीस उपलब्ध झाल्या आहेत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आपण सर्वांनी आभार व्यक्त केलं पाहिजे की मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या भारत देशाची आरोग्य सुविधा ही अतिशय प्रबळ अशी मजबूत करण्याकरता त्यांनी अनेक पावले उचलली. त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या मागच्या अनेक वर्षापासून ज्या जुन्या ॲम्ब्युलन्स होत्या त्या बाजूला करून नवीन ॲम्ब्युलन्स आपल्या ह्या जिल्ह्याकरता उपलब्ध झालेल्या ह्या सर्वांकरता आनंदाची गोष्ट आहे.
म्हणून आनंदाची गोष्ट पराटकर साहेबांनी सांगितली की एकवीस ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण या ठिकाणी करतोय, ही फारच आनंदाची गोष्ट आहे. पण पराटकर साहेब, खेदानी मला म्हणावं लागतं की आपण भौतिक सुविधा उपलब्ध करून देतो, पण तुम्ही बोलता बोलता हे बोलले की चालकाची व्यवस्था सुद्धा आपल्याला करावं लागेल. मग ह्या ॲम्ब्युलन्स तिथे गेल्यानंतर ह्या जर उभ्या राहिल्या तर ह्या काही कामाच्या नाही. अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्स आहे, चालक नाही, चालक आहे तर पेट्रोल नाही, पेट्रोल आहे तर डिझेल नाही, डिझेल आहे तर कंडक्टर नाही आणि सगळंच आहे. तर मग तुमच्यासारखे अधिकारीच या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करायसाठी आम्ही नाही असं आम्हाला म्हणावं लागेल. पण या ठिकाणी खऱ्या अर्थाने तुम्हाला जी जी मदत पाहिजे पराटकर साहेब, ती ती आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी करायला तयार आहे. पण ज्या भौतिक सुविधा आपण उपलब्ध करून देतो, आजही अनेक पीएचसी अशा आहेत. मी एक चार दिवसात तुम्हाला अधिवेशनाच्या अगोदर सांगेल की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दुरुस्ती करावं लागते त्या अनेक ठिकाणी आपल्याला दुरुस्ती करावं लागणार. आणि म्हणून ह्या भौतिक सुविधा उपलब्ध करायसाठी आमचं सहकार्य राहीलच, पण सोबतच रहमान साहब, आपका भी सहकार्य हमें चाहिए. जो पीएचसी है, अभी अलीपुर की पीएचसी है, वायगांव की पीएचसी है, गिरोली की पीएचसी है, नांदोरा के पीएचसी में डॉक्टर ही नहीं है, ये स्थिति है. कोण आहे नांदोराच्या इथं? आहे खरी गोष्ट, ही स्थिती आहे.
चार साल हो गए डॉक्टर नाही आहे, खेदानी म्हणावं लागतं. पण आता मी लोकप्रतिनिधी असल्यामुळे माझी जबाबदारी आहे, लोक माझ्याकडे अपेक्षेने पाहतात, म्हणून या लोकांची अपेक्षा पूर्ती करणं जशी माझी जबाबदारी आहे तशी तुमची सुद्धा या ठिकाणी जबाबदारी आहे हे मी समजून जातो. आणि ही जबाबदारी आपण सहकार्य करून आम्हाला या ठिकाणी तक्रार करण्याची संधी देणार नाही नाही ही अपेक्षा या ठिकाणी करतो.